नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असं महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता. तर आज आपण बघणार आहोत bandhkam kamgar form renewal कसा केला जातो. तर रिन्युअल करतानाही प्रॉब्लेम येत असतो. तर जसा की हा एक समस्या येतं, Aadhaar number associated with another number. तर रिन्यू ज्यांचे ओल्ड कार्ड आहे त्यांना हा प्रॉब्लेम येत असतो. जेव्हा ते रिन्यू करायला जात असतात तेव्हा म्हणतात की रेकॉर्ड not found. मग ते फॉर्म फिलअप करतात डाटामध्ये आपलं फॉर्म अपडेट करायसाठी, तर तेव्हा लिहून येते की ऑलरेडी हा नंबर, आधार नंबर एक रजिस्ट्रेशन नंबरसोबत लिंक आहे. तर तो रजिस्ट्रेशन नंबर काढून कसा आधार फॉर्म रिन्यू करायचा ते आपण बघणार आहोत. तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, रिन्युअल यावर क्लिक करून न्यू रिन्युएबल यावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमचा इथे रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. फॉर्म प्रोसीड टू फॉर्मवर क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू फॉर्म केल्यानंतर यात असं लिहून येणार की तुमचं रजिस्ट्रेशन नंबर इनकरेक्ट आहे आणि तुमचा डाटा नाही आहे, तर तुम्ही डाटा फिल करावा. तर आता बघा, मी इथे माहिती भरणार आहे. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करणार, आपलं ओल्ड रजिस्ट्रेशन नंबर टाकणार आणि मोबाईल नंबर टाकणार आणि आधार नंबरही टाकणार. ही डिटेल बरोबर टाकायची आहे. प्रोसीड केल्यानंतर बघा इथे लिहून येईल की Aadhaar number associate with another user. असं येत असेल तर कसं रजिस्ट्रेशन नंबर काढायचं आणि कसं फॉर्म रिन्युअल करायचं, तर लॉग इन या पेजवर क्लिक करायचं, तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाका आणि प्रोसीड टू फॉर्म करा. तुमच्या कार्डवर जो नंबर लिंक राहील त्यावर OTP जाईल, ते OTP टाकून व्हॅलिडेट करायचं आहे आणि तुम्हाला तुमचं पूर्ण डिटेल दिसणार तिथे. आता OTP टाकत आहे मी आणि मग मी व्हॅलिडेट OTP करणार.
संपूर्ण माहिती आलेली आहे कार्डवरची. आता मी इथलं रजिस्ट्रेशन नंबर कॉपी करणार आणि न्यू रिन्युअल या लॉग इन पेजवर जाणार आणि न्यू रिन्युअल सिलेक्ट करून रजिस्ट्रेशन नंबर पेस्ट करून प्रोसीड टू फॉर्म यावर क्लिक करणार. मला पूर्ण डिटेल दिलेली मिळालेली आहे, नाव, registration number, Aadhaar number, mobile number आणि जन्मतारीख. आता मला हा कार्ड फक्त रिन्यू करायचा आहे, तर मी डिटेलमध्ये जाणार, ऑल टाईप ऑफ हेल्पर्सला क्लिक करणार, स्वरूपमध्ये कामाच्या, त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्टर अँड डेव्हलपर करणार, रजिस्ट्रेशन नंबर टाकणार, ठेकेदाराचे नाव टाकणार, डिस्ट्रिक्ट ऑफ एम्प्लॉयर टाकणार आणि तालुका ऑफ एम्प्लॉयर टाकणार. हे झाल्यानंतर मी 90 दिवसाचं प्रमाणपत्र 2 MBच्या अंदर PDF किंवा JPEGमध्ये स्कॅन करणार आणि त्याला अपलोड करणार. अपलोड झाल्यानंतर चेकबॉक्स यावर क्लिक करून मी सेव्ह यावर क्लिक करणार. रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर OTP जाणार. OTP टाकल्यानंतर मी व्हॅलिडेट करणार. मग तुमच्यासमोर एक पावती जनरेट होणार, त्यामध्ये तुमचा ॲक्नॉलेजमेंट नंबर राहणार. ती पावती सेव्ह करून ठेवायची आणि अशा प्रकारे तुमचा फॉर्म रिन्युअल होणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.